गुजरातच्या Saurashtra क्षेत्रात Veraval हार्बरमध्ये स्थित Somnath मंदिराची गणना बारा ज्योतिर्लिंगांमध्ये सर्वप्रथम ज्योतिर्लिंगाच्या रूपात होते. Somnath मंदिराला सतरा वेळा नष्ट करण्यात आला आहे आणि प्रत्येक वेळी या मंदिराची पुनर्रचना करण्यात आली आहे. प्राचीन भारतीय इतिहास आणि आधुनिक भारताच्या इतिहासात Somnath मंदिराला एक हजार चोवीस मध्ये महमूद गझनीनं पूर्णपणे नष्ट केलं होतं. मूर्ती तोडण्यापासून ते मंदिरावर चढवण्यात आलेल्या सोने चांदीच्या सर्व दागिन्यांना लुटून नेलं होतं. जाणून घेणार आहोत तीच गोष्ट प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. Somnath मध्ये दुसरं शिवमंदिर वल्लभीचे यादव राजांनी इसवी सन सहाशे एकोणपन्नास मध्ये बनवलं होतं. याला इसवी सन सातशे पंचवीस मध्ये सिंधचे गव्हर्नर अल जुनेदद्वारे नष्ट करण्यात आलं होतं. त्यानंतर गुर्जर प्रतिहार वंशचे राजा नागभट्ट द्वितीय द्वारा इसवी सन आठशे पंधरा मध्ये तिसऱ्यांदा या शिवमंदिराची रचना करण्यात आली. या मंदिराची रचना लाल बलुआ दगडांनी करण्यात आली आहे. नागभट्टद्वारे Saurashtra मध्ये Somnath मंदिराच्या दर्शनाचं ऐतिहासिक पुरावे आढळून येतात. त्यानंतर चालुक्य राजा मूलराजनं इसवी सन नऊशे सत्त्याण्णव मध्ये या मंदिराचं नूतनीकरण केलं. महमूदच्या हल्ल्यानंतर राजा कुमारपालनं इसवी सन अकराशे एकोणसत्तर मध्ये उत्कृष्ट दगडातून या मंदिराची पुनर्रचना केली. पण अलाउद्दीन खिलजीनं गुजरात विजय दरम्यान इसवी सन बाराशे नव्याण्णव मध्ये नष्ट केलं हे मंदिर. या मंदिराची पुनर्रचना Saurashtra चे राजा महिपाल यांनी इसवी सन तेराशे आठ मध्ये केलं होतं. तेराशे पंच्याण्णव मध्ये या मंदिराला पुन्हा एकदा गुजरातचे गव्हर्नर जफर खाननं नष्ट केलं होतं. तसंच गुजरातचे शासक महमूद बेगडा यांनी अपवित्रही केलं होतं. Somnath मंदिराला शेवटच्या वेळी इसवी सन सोळाशे पासष्ट मध्ये मुघल सम्राट औरंगजेबनं अशा पद्धतीनं नष्ट केलं होतं की याची पुनर्रचना केलीच जाऊ नये. नंतर Somnath मंदिराच्या स्थानावर सतराशे सहा मध्ये एक मशीद बांधण्यात आली. एकोणीसशे पन्नास मध्ये मंदिराच्या पुनर्रचनेदरम्यान या मशिदीला येथून हटवण्यात आलं. इंदूरच्या महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी सतराशे त्र्याऐंशी मध्ये पुण्याच्या पेशव्यांसोबत मिळून विखुरलेल्या Somnath मंदिराजवळ वेगळ्या मंदिराचा निर्माण केला. या मंदिराचा गर्भाशय जमिनीच्या आत बनवला, जेणेकरून महादेवाला विध्वंसक शक्तींपासून दूर ठेवलं जावं. सध्या या मंदिराला जुनं Somnath मंदिर किंवा अहिल्याबाई मंदिर म्हणून ओळखलं जातं. बऱ्याच इतिहासाच्या पुस्तकात आपल्याला Somnath मंदिराचा इतिहास वाचायला मिळतो. त्यात असं म्हटलेलं असतं की गझनीच्या महमूदनं Somnath मंदिरावर छापा टाकून तिथला मौल्यवान खजिना लुटला. जाणून घेऊया हीच गोष्ट जरा सविस्तर. असं मानलं जातं की Saurashtra च्या किनाऱ्यावर मंदिर असल्यामुळे या मंदिराला Somnath हे नाव मिळालं. Saurashtra च्या किनाऱ्यावर बांधलेल्या या मंदिराच्या भिंती समुद्राच्या लाटांनी वाहून नेल्या. हे मंदिर मोठ्या दगडी शिळेवर बांधलेलं आहे. या मंदिराचं छत आफ्रिकेतून आयात केलेल्या छप्पन्न खांबांवर उभं आहे.
मंदिराच्या शिखरावर चौदा सोन्याचे कळस होते. जेव्हा सूर्य उगवायचा तेव्हा ते चमकायचे आणि सर्व दूर अंतरापर्यंत दिसायचे. मंदिरात बसवलेलं शिवलिंग सात हात उंच होतं. त्यावर विविध प्राण्यांच्या प्रतिमा कोरल्या होत्या. शिवलिंगाला सजवण्यासाठी हिरे जडित मुकुट वापरला जायचा. भगवान शिवाच्या सेवकांचं प्रतीक म्हणून गर्भगृहाजवळ छतावर सोन्या चांदीच्या अनेक मूर्त्या होत्या. गर्भगृहात रत्नजडित झुंबर लटकवलेलं होतं. समोर एक मोठी सोनसाखळी लटकवली होती. मंदिराला लागूनच रत्न सोन्या चांदीच्या मूर्तींनी भरलेलं भांडार होतं. डॉक्टर मोहम्मद नाजिम यांच्या The Life and Times of Sultan Mahmud of Ghazni या पुस्तकात या गोष्टींचं वर्णन केलेलं आहे. इस्लामिक विद्वान अल बेरुनी आणि इब्न जाफीर यांच्या गोष्टींचा हवाला देत लुटीच्या आधी Somnath मंदिर कसं होतं याचं वर्णन केलेलं आहे. Somnath मंदिर आरशानं झाकलेल्या छप्पन्न लाकडी खांबांवर बांधलेलं होतं. आतल्या खोलीत मूर्तीची स्थापना करण्यात आली. ही मूर्ती गोलाकार पाच हात उंच आणि जमिनीखाली दोन हात खोल होती. खोली दिव्यांनी उजळलेली असायची. मूर्ती सोन्याची साखळी आणि घटांनी सजली होती. रात्री ठराविक वेळी ही साखळी हलायची आणि घंटा वाजायच्या. मंदिरात अनेक सोन्याच्या मूर्ती होत्या. त्यावर अत्यंत मौल्यवान रत्नांनी जडवलेली जावनिका होती. सोमनाथाची मूर्ती सर्व भारतीय मूर्तींपैकी सर्वोत्तम आहे. पुनर्जन्माच्या सिद्धांतांवर विश्वास ठेवणारे हिंदू तेव्हा असं मानायचे की शरीर सोडल्यानंतर आत्मा ही सोमनाथाची पूजा करण्यासाठी येते. इथे भाविक आपल्या मौल्यवान वस्तू अर्पण करायचे. मंदिराच्या देखभालीसाठी हजारो गावं देण्यात आली होती. अकराव्या शतकाच्या पूर्वार्धात सोमनाथाची कीर्ती भारतभर पसरली. सोमनाथची कीर्ती देशभर पसरली होती. सोमनाथाची संपत्ती ही प्रचंड होती. त्यामुळे महमूदनं सोमनाथाच्या प्रसिद्धी आणि संपत्तीवर डोळा ठेवला. तो काळ असा होता जेव्हा तलवारीच्या जोरावर जगाच्या सीमा ठरवल्या जात होत्या. मार्च नऊशे अठ्ठ्याण्णव मध्ये अफगाण भूमीवर गझनीच्या मैदानावर दोन भाऊ आपापसात भिडले. गझनीच्या महमूदनं दिवसा युद्ध जिंकलं आणि संध्याकाळी सिंहासनावर बसला. महमूद सिंहासनावर आरूढ झाल्यानंतर त्यानं सुलतान ही पदवी धारण केली. ही पदवी धारण करणारा तो जगातील पहिला सम्राट. तो मुस्लिम खलिफाला समतुल्य मानला जातो. गझनीच्या गादीवर बसल्यानंतर सुलताननं आपल्या राज्याची सीमा वाढवण्याचा निर्णय घेतला. उत्तरेकडील मध्य आशियापासून दक्षिणेकडील सिंधूपर्यंत त्यानं आपल्या साम्राज्याचा विस्तार केला. महमूदनं तत्कालीन हिंदुस्थानाचे अनेक भाग जिंकले. तिथली मंदिरं उद्ध्वस्त केली. महमूद आता सोमनाथच्या दिशेने जायचं ठरवलं. अठरा ऑक्टोबर एक हजार पंचवीस रोजी त्यानं तीस हजार सैनिकांसह सोमनाथकडे कूच केली. गझनीपासून Somnath असा प्रवास करेपर्यंत महमूद फारसा अडथळा आला नाही. मलवपती मुंज, भोज परमार, चेदी राजा कर्ण, सिंध राजे यांच्याशी लढणारा अनहिलवाड पाटण राज्याचा राजा भीमदेव महमूदच्या प्रचंड सैन्याला फारच घाबरत होता. भीमदेवाच्या कच्छला जाण्यानं महमूदचा मार्ग मोकळा झाला. मोढेरा येथे पोहोचल्यावर महमूदनं पहिलं मोठं आव्हान पेललं. मोढेराची लढाई ही संपुष्टात आल्यानं सोमनाथवर स्वारी करणं महमूदला सोपं झालं.
किनाऱ्यावर एक मोठा किल्ला होता, ज्याच्या भिंतीवर मोठ्या संख्येनं ब्राह्मण जमले होते. भारतीय देवतांचा अपमान करणाऱ्या सुलतानाचा नाश करण्यासाठी सोमेश्वरनं त्याला Somnath येथे आणलंय असा विश्वास या गटाला होता. पहिल्या दिवसाच्या लढाईत महमूदचं अनेक सैनिक मारलं गेलं आणि दुसऱ्या दिवशीही असंच घडलं. गड चढण्याचा त्याचा प्रयत्न अयशस्वी ठरला. जानेवारीला सकाळी लोक महमूदच्या सैन्याचा प्रतिकार करू शकले नाहीत आणि त्यांना माघार घ्यावी लागली. त्याच दुपारनंतर महमूदचं सैनिक किल्ल्यावर पोहोचलं. किल्ला सैन्याच्या ताब्यात आल्यानं Somnath च्या रहिवाशांनी मंदिर गाठलं आणि Somnath च्या मूर्तीची प्रार्थना केली. नंतर हिंदूंनी महमूदच्या सैन्यावर हल्ला केला. संध्याकाळी त्यांनी महमूद सैन्याला पांगवलं आणि ताबा घेतलेल्या स्थानांवरून हुसकावून लावलं. तिसऱ्या दिवशी मात्र महमूदच्या सैन्यानं दोनदा हल्ला करून किल्ला ताब्यात घेतला. इब्ज अली अतरच्या म्हणण्यानुसार किल्ला ताब्यात घेतल्यानंतर स्थानिक गट Somnath च्या मंदिराजवळ गेला. तिथे त्यांनी पुन्हा महमूदच्या सैनिकांवर हल्ला केला. मात्र महमूदच्या सैन्याला फार काळ प्रतिकार करावा लागला नाही. अली इब्ज अथीर यांच्या मते मंदिराच्या लुटीमुळे सुलतानला वीस लाख दिनार मिळाले. सध्याच्या घडीला एक दिनार म्हणजे जवळपास दोनशे ब्याऐंशी रुपये आहेत. एवढी सगळी हिंदू मंदिराची दौलत त्यानं लुटली. खजिना सापडताच महमूदनं तो लवकरात लवकर Saurashtra तून नेण्याचा निर्णय घेतला आणि वाळवंटाच्या मार्गानं तो पुन्हा आपल्या सल्तनीत परतला. इतिहासात भारतात अशा हजारो लाखो लुटी झाल्या ज्यात भारताचं वैभव लुटलं गेलं. मात्र भारत आजही अशा देशांशी मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करून आहे. असो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? जर या लुटी झाल्या नसता तर भारताची परिस्थिती वेगळी असती का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.